खूप आभारी आहेत. तसेच मनोहर महाराज मुंडे कातकडे, तुकारामजी शास्त्री मुंडे, गुट्टे महाराज नाशिकहून खास विवाहासाठी तुळशीरामजी डॉक्टर गुट्टे महाराज इथं उपस्थित आहेत व सर्वच खाली समोर पण सर्व संत महंत टाळकरी, आमचे सर्व वारकरी हे उपस्थित आहेत. या सर्वांचं मी राजकीय सर्व आता इथं नाव घेणं कठीण आहे. आदरणीय गांगखेडचे भाऊजी असतील, संजय भाऊ दरोडा असतील, पापा मोदी असतील, मी सर्वांची माफी मागून एकच म्हणे की सर्व राजकीय, सर्व माझे व्यापारी, तसेच मार्केट कमिटीचे सर्व संचालक, तसेच विविध क्षेत्रातील व्यापारी, जिल्हा परिषद माजी सदस्य, पंचायत समिती सदस्य, सर्व सरपंच आणि माझ्या बहुसंख्य उपस्थित असलेल्या माता भगिनी, साहेब, एवढी जी ही माझ्यावर प्रेम करणारी मंडळी आहे, केवळ आणि केवळ फक्त तुमचं माझ्यावर जे माझ्यावर विश्वास आहे आणि तुम्ही जे मला पद आणि सन्मान दिला आणि त्याच्यामुळंच आज ही माझी प्रतिष्ठा वाढलेली आहे. म्हणून आदरणीय साहेबांचे सुद्धा पुनश्च एकदा मी आभार मानतो आणि सर्वांना एकच विनंती करतो हात जोडून की जेवढ्या प्रमाणात तुम्ही लग्नावर माझ्यावर प्रेम करून आलात, तेवढंच तुम्ही जेवण करून गेल्यास त्याच्यापेक्षाही मला जास्त आनंद होईल. म्हणून माझी सर्वांना कळकळीची हात जोडून विनंती की भोजन केल्याशिवाय कुणी जाऊ नये. सर्वांची व्यवस्थित व्यवस्था केलेली आहे. तर हात जोडून आणखी पुन्हा एकदा विनंती करतो की सर्वांनी जेवण करून जावं, एवढीच विनंती करतो आणि सर्वांचे आभार मानतो.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सूर्योदय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.